तेजस्वी पुरंदरे, निलेशजी जठार हे सर्व कार्यक्रमाला आलेल्याबद्दल शुभ मित्र.
वहिनी, हात वरती, एक हात वरती, हात हलवायचं जरा जोरात टाळ्या.
इकडे किती आहेत? 3 3 6. अरे खाली लपल्यात नाही. अच्छा तुम्ही जाता, समजून घेतलं.
3 आणि 4
अरे अरे, काय बात आहे, समजून घेतलं बरं काय. जरा जोरात टाळ्या वाजवा. या
2000 2000
परत या परत थोडीशी जागा द्या जरा आता. मळत या. पाय असं नाही करायचं, बघ बघ असे मारायचे, असं नाही करायचं. हा थोडस पायाला प्रॉब्लेम आहे. अच्छा अच्छा, मग पुढच्या गेम मध्ये घ्यायचं तुम्हाला.
घेऊन थांबायचं, म्हणजे घोळका करायचा. कोणी पण कुठे जाऊ शकता, कोणी पण कुठेही जाऊ शकता, कुणालाही अडथळा नाही. हा डान्स याला म्हणतात स्वतःच घर फोडणं. काय करतो गृहिणी? अच्छा, घरकाम. ओके, द्या माईक द्या ना वहिनी तिकडे बाजूला. का बोलायचं अजून?
सौ अपर्णा राजेश मिस्त्री, गृहिणी.
मिस्त्री आणि गृहिणी कशी?
म्हणजे घर काम.
नाही, मिस्त्री म्हटलं ना.
आपण कसे खायचे हे तुम्हाला मी सांगतो.
चला सुरुवात करा वहिनी. चला सुरुवात करा वहिनी. अरे जरा जो तोंडाला पाणी सोडलं की काय तुमच्या? तो पोरगा आ करतो तो.
हा घे, ह्यांना इथं जास्त वाढ थोडे.
ए तोंड बंद कर. हा चालेल.
अजून दे ना, हे इकडे दे ना, थोडे कमी पडले तिथं दे ना थोडे. हा इकडे हे चायनीज जास्त आवडतं यांना. हा इथे दे.
चला मिळाले का सर्वांना नूडल्स?
भेटले सगळ्यांना? तुम्हाला भेटले? अच्छा अच्छा, जरा जोरात टाळ्या वाजवा. आता कसे खायचे तुम्ही? 10, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 आणि 1. बस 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 बस. नका दाबू हाताने, हो हाताने नका दाबू आता. हात खाली घ्या, सर्वांनी हात खाली घ्या.
ही वहिनी, हा, ही वहिनी म्हणजे प्लीज बास बेटा.
हा, सगळ्यांनी हात खाली घ्या.
इकडे बघ विजय, विजय, विजय इकडे बघ, भाऊजी इकडे बघ.
हा,
या वहिनी दोन दोन तीन तीन खूप असते.
अरे बापरे.
या ताईंना काय घरी काम नसतं वाटतं, हात खाली आहे. किती हात खाली आहे? तर तुम्ही ज्यांचे हात खाली आहे त्यांचं मला लक्षात आलं, तुम्ही काम करत नाही, तुमच्या घरचे बाकीचे त्यांना काम करायला लावता, म्हणजे लक्षात आलं ना? तसं काय आहे का? म्हणजे सगळे घरात काम करतात, काही बाहेर पण काम करतात. मग काम करण्याच्या वेळेला तुम्हाला असा आनंदोत्सव साजरा करता येत नाही, खेळता येत नाही, आरोग्याकडे तुमचं दुर्लक्ष होतं का नाही? तुम्ही व्यायाम करता का कोणी? एक दोन. तर काय?
तळे में, मराठी नहीं समझते, तळे में, तळे में, तळे में बोले तो जगह पे. हाँ, तळे में. अभी नहीं समझा? समझा ना? हाँ, तळ्यात, मळ्यात, तळे, समझा? समझा? ठीक है, अभी आप जाओ. मळ्यात, तळ्यात, तशी आणू नको. मळ्यात. हा, या. हिरवी साडी कुठली? पिवळी आहे का? पिवळी, पिवळी. हा, या लवकर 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 या, या बाहेर चला. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, जाओ, या लवकर. मळ्यात, हा, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात. हात सोडा की काय बगीच्यात जायचं काय फिरायला? तरीच म्हणलं कशी काय डायरेक्ट उडी मारते ते. तळ्यात.